शिवाजी महाराज देगावकर. चला सूचक.
मी नवीनच आहे आता.
नवीन जरी राहिले, जुने जरी राहिले, समोरच्या माणसाकडे पाहून मोठ्यानं वाचा, येऊ नका, मी पाठीशी आहो. आलं का लक्षात?
राजा रामचंद्र भगवान की जय, पवनसुत हनुमान की जय, पार्वती पदे शिव हर हर महादेव. श्री गणेशाय नमः, श्री सरस्वती नमः. ठाण मान नेटका मेघ श्याम तनु देखा, कासे पितांबर सुरेखा स्वरूप देखा साजिरे.
सद्गुरुनाथ महाराज की जय. काय झालं, जसं भगवंत रामचंद्र प्रभू होते तशाच प्रकारे भरत सुद्धा दिसायला लागले. दोघांचे स्वरूप सारखं, दोघांची शरीर सारखं, दोघांचं सर्व स्वरूप असं असणार सारखं असं असणार होतं. कोणी झोपले असाल तर थोडं उठा, साखर झोप झालेली आहे, कारण मारुतीरायाच्या हातावर पर्वत आहे आणि एखाद्या त्याच्या डोक्यामध्ये पडला पुन्हा येवलीकरांना सांगितलं नाही म्हणणं का म्हणायला लागला.
कपी विचारी मनात तो भरत झाला सावचित, घालून लोटांगण त्वरित कपिनाथ विनविला.
बरं सावधान झाला, मनामध्ये विचार करायला लागला मारुतीराया त्या ठिकाणी. लोटांगण घालायला लागले भरताच्या चरणावर आणि लोटांगण घातल्यानंतर काय होते बघा पुढे. चला पुढे.
तू रामाचा निज भक्त सखा जीवलग हनुमंत, राम आज्ञेसी नित्यांकित राम सेवित सर्वदा.
म्हणत भरताने दोन्ही हात जोडले, लोटांगण घातलं मारुतीरायाच्या पायावर सांगायला लागले, मानले बाबा मारुतीराया तू भगवंताचा रामाचा निज भक्त. निज भक्त कोणाला म्हणाले? माऊलीने सांगितलं आपण भक्त न हो, भक्तीचं नाटक करतो आपण पोटा करता आणि या सर्वांमध्ये मोठेपणा जगामध्ये रवायच्या करता.
भक्त अलग आणि निज भक्त असा असणार आहे. जो देव सुद्धा ज्या भक्ताची वारंवार नामस्मरण करते त्याला निज भक्त असं असणार म्हणतात. मारुतीराय कसा होता? चौऱ्याऐंशी भक्त आता संन्यासी आता बापू, आणि चौऱ्याऐंशी मध्ये मारुतीराय असा असणारा दोन नंबरचा संन्यासी होता, दोन नंबरचा भक्त होता. मग एवढा तू भक्त असा असणार आणि म्हणून तुला शरण आलो म्हणा लागले.
श्रीरामाचा धाकटा बंधू भजनहीन महामेंदू, नायक श्रीराम कथा गंधू अभाग्य सिंधू मी एक.
अभाग्यवान, मला भाग्य नाही, माझं दैव फुटका असा असणारा श्रीरामाचा लहान असणारा भाऊ आणि भगवंताची कथा मला आतापर्यंत ऐकली नाही, काय कार्य केलं हे माहित नाही. तू वारंवार संग राहतो, चल पुढे.
नायक श्रीरामाचे नाम नाटवे श्रीरामाचे कर्म, भजक श्रीरामे प्रेम भजना धम मी एक.
अरे श्रीरामाचं नाव मी आतापर्यंत ऐकलं नाही, श्रीरामानं काय काय कर्म केले ते सुद्धा मी ऐकलं नाही, म्हणून तुला शरण आलो. काय काय कथा घालेली तेवढं सांग आणि माझ्या कारणाचा.
तू सभागी कपिनंदन सभा विवेचने श्रीराम भजना, रामे विन नेनसी याना क्षमा श्रीरामे.
तू दैववान असा असणारा वानर तन्वास मारुतीराया, परंतु दैवाचा असा असणारा सदैव भगवंताच्या नामामध्ये तल्लीन राहतो, श्री रामचंद्र प्रभूच्या संगतीला राहतो.
सर्व इंद्रियांच्या ठाई नाम कोंदला तुझे देही, नामा रामा वाचून नेनसी काही म्हणून
हे अंतर्बाह्य असा असणारा राम असा असणारा तुझ्या अंतर्बाह्य शरीरामध्ये कोंदलेले आहे. रामा वाचून दुसरं तुझ्या मुखाला कोणतंच असं असणार आलेलं नाही, कोणतंच कार्य तुझ्या हातून घडलं नाही. हातानं भगवंताची सेवा आणि मुखानं भगवंताचं राम असा असणार.
चौदा वर्षी पाठी कपी तुझ्या वाक्य पुष्टी, ऐकली श्रीरामाची गोष्टी तेने पोटी अवस्था.
काय झालेलं आहे? माझ्या मनाची अवस्था आहे की चौदा वर्षे माझ्यापासून दूर गेलेले आहेत. म्हणजे चौदा वर्षामध्ये काय काय माझ्या भावानं केलं, कुठं कुठे राहिले, कसा कसा त्यांना त्रास सहन केला, हे सगळं तुझ्या मुखातून एक वेळेस ऐकावं म्हणा लागलं.
ऐकाव्या श्रीराम कथा अंतरी अनिवार्य अवस्था, भक्तोत्तमा कपिनाथा उदासता नसावी.
श्री राम कथा ऐकण्याकरता लक्षात राहू द्या. आत्ताचा प्रसंग असा असणार आहे की मी गुत्त घेतले, माय मला गुत्त दिलेले आहे. तुमच्याकडे गुत्त घेतात की नाही? आमच्याकडे गुत्त लय घेतात. तणावर माती लोटतात आणि पुन्हा दुसऱ्या दिवशी त्या शेतकऱ्याची माती करतात. तसा टाइम असा आहे की गुत्त्याचा आहे, त्याच्यामुळे थोडं स्पीडनं चालावं लागलेलं आहे. कोणी झोपू नका आणि माझ्या आवाजापुढे तर झोपलेलं उठून येते.
चिंतित जो कोणी सांगेल रामचरित, आधी तू भेटलासी येथ तरी साधक
बरं, किती दिवसापासून वाट पाहत होतो म्हणायला लागले, कोणीतरी रामभक्त भेटल आणि ही रामकथा अशी असणारी मला सांगेल, परंतु आज दैव माझं उजेडाला आलं आणि तू समोर असा असणारा दिसला. चला
जासी येथ तरी मज होईल प्रांत तुझ कोपेल रघुनाथ.
आणि जर तू मला रामकथा न सांगता निघून जाशील तरी माझा प्राण या ठिकाणी जाईल आणि प्राण गेल्याबरोबर तिकडे रामचंद्र प्रभू तुझ्यावर रागावतील.
इकडे स्वामी शोभेल इकडे माझा प्राण जाईल.
बरं,
उभय संकटी क्षीण क्षीण
आता तिकडे मालक रामचंद्र प्रभू रागावतील, इकडे माझा प्राण जाईल, दोन्ही कुणे लागेल ना परमार्थ केला नाही संसारामध्ये गुंतला, दोन्ही कुणी वाया गेला, असं तुझं कार्य होईल म्हणाला.
मनी विवंचून मज द्यावे समाधान ऐकून या कपिनंदन लोटांगण
घाली तसे. मग त्या करता काय करायचं आहे, कोणतं तरी एक करावं लागेल म्हणले. मग मग मला रामकथा सांग, माझ्या मनाचं जीवाचं कोडं असं असणार सोडू या ठिकाणी, त्यावेळेस दोन्ही साधल्या जाते.
माझा सांगता वृत्तांत विलंब लागो पाय येथ उद्या येताची भासवत होईल घात सौमित्रा.
मारुतीरायाने ऐकलं, ऐकल्यानंतर लोटांगण घातलं भरताच्या पायावर. म्हणले स्वामी तुम्ही कसे माझे स्वामीचे बंधू असे असणाऱ्या स्वामी चरणी मला मी मानतो तुम्हाला स्वामीच्या ठिकाणी या ठिकाणी, परंतु तुम्ही या ठिकाणी कथा सांगा म्हणावे आले. जी रामकथा जर मी या ठिकाणी सांगत बसलो सूर्यनारायण उगव होईल आणि सूर्यनारायण उगव झाल्याबरोबर लक्ष्मण नष्ट होईल,
धर्मशक्ती पडता रवी किरण सौमित्राचा जाईल प्राण म्हणून तोरणे जातसे.
म्हणून गडबडीने चाललो. त्याकरता तुम्ही मला या ठिकाणी गुंतवूच नका म्हणले, कारण सूर्यनारायण उगवल्याबरोबर श्री रामचंद्र लक्ष्मणाचा त्या ठिकाणी प्राण जाईल.
तरी प्रीती सौमित्रासी श्रीरामाते पाहू इच्छिती तरी घोऊ नको मजसी येऊ दे.
तुझ्या मनामध्ये जर आवड आपल्या भावाबरोबर असेल, लक्ष्मणाची जर आवड असेल आणि रामाचा जर प्राण वाचवायचा असेल तर मला या ठिकाणी गुंतून ठेवू नको, येथून मोकळं कर लवकर.
गुण माझे लोटांगण शीघ्र द्यावे आज्ञापन विलंबी होईल महाविघ्न प्राण लक्ष्मण सोडील.
बरं, म्हणून तुझ्या पायावर मी लोटांगण घातलं वारंवार असे असणार, लवकरात लवकर मला आज्ञा द्या येथून गमन करण्याची अशी असणारी, म्हणून वारंवार विनंती करू लागले मारुतीराय.
ऐकता कपीची मात भरत कोरदे कृतांत उद्या येता भासवत करील घात तयाचा.
एवढं मारुतीरायाने सांगितलं मला लवकरात लवकर काढून द्या म्हणल्याबरोबर भरताची माय तळपायाची आग त्या ठिकाणी बापू मस्तकाला गेली आणि मस्तकात जाऊन काय म्हणते तावा तावा मानी, अरे जर या ब्रह्मदेवाचा आला आला.
बाप सुखानंदन वृत्तांत सांगता संपूर्ण तत्काळ माझा जाईल प्राण अर्धक्षण न लागता.
तू जर मला सोडून जाशील ते एक क्षणामध्ये, अर्ध्या क्षणामध्ये असं डोळ्याचं पातळ लावणार नाही, एवढ्या म्हणजे माझा प्राण मी सोडून देईल म्हणा लागले.
एका वांचवू जातोसी
एका मारू पाहशी,
मारिसी इतके चुक नवे श्रीरामासी कपी
एकाला वाचवायला चाला आणि एकाला मारायला चाला. मग एवढं जर केलं तर काय याच्याने रामचंद्राला सुख होईल का? भगवंत दुःखच होईल, काही उपयोग राहणार नाही. धोबी का कुत्ता न घरका ना घाटका होईल म्हणा लागले.
माझा प्राण जाईल येत शत्रुघ्न तत्काळ करील घात ती माता त्वरित प्राणघात.
अरे जर मी माझा प्राण या ठिकाणी गेला तर शत्रुघ्न त्या ठिकाणी मरेल. शत्रुघ्नानं प्राण सोडल्याबरोबर तिन्ही माता त्या ठिकाणी प्राण देतील.
ऐकोनी उदकता आकांत होईल गा समजता साधेत वृत्तांत न सांगता करीशील घाता सर्वांच्या.
आता ही कथा ऐकल्याबरोबर तिन्ही माता मरतील, शत्रुघ्न मरल, मी सुद्धा जाईल, रामचंद्र प्रभू जातील. मग चौकड आकांती आकात होईल, संपूर्ण नगरी अशी असणारी नायनाट होईल.
मग येथील चरित्र श्रीरामाचे सांग सविस्तर मारुनी माता महोदर येत सत्वर आलो.
मग काय कर, येथून आनंदानं उडत रामचंद्र प्रभू पैशी जाय, तुझ्या भावाला मारून आलो, भरताला मारून आलो, शत्रुघ्नाला मारून आलो, तिन्ही माईला मारून आलो, फार मोठं कार्य केलं म्हणा लागले.
ऐकून या भरत वचन हनुमान अत्यंत विस्मयापन यास न देता समाधान प्रलापन करू नये.
असं भरताचं बोलणं ऐकल्याबरोबर मारुतीला मनामध्ये विचार करायला लागले. सारासार बुद्धीचा विचार करावा लागते माणसाने. ज्यावेळेस शेवटच्या काळी त्यावेळेस सारासार बुद्धीचा विचार करावा. मारुतीरायानं सारासार बुद्धीचा विचार केला, ज्याला जर सोडून या ठिकाणून गेलो तर काय होईल, अनर्थ होईल.
उल्लंघिता भरतासी राम शोभेल मानसी जगी होईल अपेशी सजनासी उल्लंघिता.
काय झालेलं आहे, जर याची आज्ञा मोडून गेलो रामचंद्र प्रभू तिकडे रागावतील, कसं आहे. आणि जगामध्ये कीर्ती अशी असणारी माझं अपयश चौकट दौंडी पिटल्या झाल्या अपयशाची, कारण सज्जनाचं वचन केव्हाही मोडू नाही म्हणाले, दुर्जनाच्या संगतीला राहू नाही.
औषधी मंज तेज होते वेग शोभेल रघुपती हे चुकवावी अपकीर्ती भरत चित्ती सुखाऊ.
आता भरत जर मन जर समाधान झालं भरताचं, भगवंत सुद्धा शांत होती आणि देव सुद्धा होती त्या ठिकाणी.
पंचेचाळीस झाले.
आणि नाही जर केलं तर सगळंच त्या ठिकाणी नाश पावेल म्हणा लागले.
राजा रामचंद्र भगवान की,
भगवान की जय.
चला याच्यानंतर हरिभक्त परायण विश्वनाथ महाराज शिनगारे.
पवन सुत हनुमान की जय.
चला याच्यानंतर हरिभक्त परायण विश्वनाथ महाराज शिनगारे यांनी ताबडतोब येण्याची कृपा करावी.
याच्यानंतर आपले हरिभक्त परायण हट्टेकर महाराज पांगरीकर यांनी या ठिकाणी तयार राहण्याची कृपा करावी.
राजा रामचंद्र भगवान की जय.
याच्यामध्ये कोणी जर वाचक सूचक असेल तर कृपया नाव द्या. त्यांना दा वाचता येत असेल, स्वाचक असेल, सूचक असेल, त्याला काहीतरी ओळ्या ओळ्या देण्यात येतील. कृपया ज्याला कोणाला वाचक सूचक असेल त्यांनी आपले नाव देण्याची कृपा करावी.
औषधी मंद तेज होती, वेगे क्षुभरा रघुपती, हे स्वामी अपकीर्ती.